नमस्कार, Rajay's Recipes आपल्या सर्वांचं स्वागत. आज जेवताना तोंडी लावण्यासाठी जो एक पदार्थ करतात, अगदी छोटासा आहे, पटकन होणार आहे, पण त्यातला बाकीचे घटक पदार्थ आहेत ते आपल्याला मिळतात आणि ती गोष्ट वायाही जात नाही. ती आहे दोडक्याच्या शिरांची खुसखुशीत खमंग चटणी. कशी करायची आणि त्यासाठी साहित्य काय काय लागतं ते आपण आता बघूया. दोडक्याच्या शिरांची चटणी करण्यासाठी लागणारं साहित्य, प्रथम दोडका हा असा किसून घेऊन त्याच्या फोडी केल्या आहेत भाजीसाठी, तो वेगळा ठेवून द्यायचा. किसून घेतलेल्या त्याच्या शिरा आहेत त्या या अशा आहेत अगदी बारीक बारीक. आणि या शिरांची चटणी करण्यासाठी लागणारं साहित्य, दाणे, कढीपत्ता, चटणी असल्यामुळे चार एक मिरच्या मोठे तुकडे करून, एक चमचा तीळ, दोन चमचे कोरडं खोबरं, मग बाकीचं तेल, हळद, हिंग, मीठ, थोडीशी साखर चवीपुरती, हे आपले नेहमीचे पदार्थ. आणि हे सगळं घेऊन अतिशय चटपटीत आणि सुंदर चटणी तयार होते. दोडक्याच्या शिरा वाया जात नाहीत, त्यात पौष्टिक पदार्थ असतातच आणि अतिशय उत्तम लागतं हे चवीला. करून बघूया आपण. दोडक्याच्या शिरांची चटणी करण्यासाठी प्रथम दाणे तळून घ्यायचे. काय फोडणीमध्ये ते घातले बाकी सगळ्याबरोबर तर ते अर्धवट कच्चे काहीतरी लागतात, फार छान लागत नाहीत ते. ते तळून बाजूला ठेवायचे आणि मग बाकीची पुढची प्रोसेस करायची. तेल चांगलं तापलेलं आहे, एक दोन मिनिटात ते तयार होतील. दाणे तळून झालेत, तेल गरम आहेच आहे, त्याच्यामध्ये मोहरी तडतडून घ्यायची. गॅस बारीकच ठेवलाय म्हणजे फार ते जळत नाही. आणि या चटणीला थोडंसं तेल जास्त लागतं बरं का. जिरे पण घातले आणि त्यानंतर कढीपत्ता आणि मिरच्या घालायच्या. तीळ आणि खोबरं नंतर घालायचं, म्हणजे ते काळं होत नाही. मिरच्या तडतडल्या चांगल्या. आता हा दोडक्याचा किस आपण त्यात घालूया. तो चांगला परतून घ्यायचा, त्याचा ओलसरपणा घालवायचा आहे. गॅस मोठा करायचा, तर खूप छान लागते ही चटणी.
मी ती चांगली परतून घेतो. साधारण हे कोरडं होईपर्यंत मी परतून घेतो. दोडक्याच्या शिरा परतून झाल्या, त्या फार काळ्या करायच्या नाहीत आपल्याला, नाहीतर काळी चटणी ती बरोबर नाही लागत. आता ह्याच्यात तीळ आणि खोबरं घालायचंय कोरडं. गॅस बारीकच ठेवायचा आहे. तीळ आणि खोबरं चांगलं खमंग झालं पाहिजे. अगदी सोपं हे करायला, पण टेस्टी लागतं. तुम्ही कोणी करतही असाल घरात, पण हे वाया जाऊ न देणे आणि ॲडिशनल एक आयटम तयार होणं हाच त्यामागचा उद्देश असतो. तेलावर तीळ आणि खोबरं चांगलं खमंग परतलं गेलंय. तर त्यामध्ये प्रमाणात हळद घालायची, फार लागत नाही, आणि हिंग. अगदी झटपट होते ही चटणी. गरम पाहिजे तर गरम घ्यायची. गॅस बारीकच आहे. चवीप्रमाणे मीठ घालतोय मी अर्धा चमचा, आणि थोडीशी साखर. यामध्ये तुम्हाला जर पाहिजे असेल तर फोडणीतच तुम्ही लिंबू पण पिळू शकता, चव पण छान लागते त्याची. हे तळलेले दाणे घातलेत. आपली दोडक्याच्या शिरांची छान खुसखुशीत आणि टेस्टी पण थोडीशी तिखट चटणी तयार आहे. करून बघा, खूप छान आहे. आणि एवढ्या हीटवर ते चांगलं कुरकुरीत होतं. दोडक्याच्या शिरांची चटणी तयार आहे. ती कढईत तशीच ठेवली तर अजून काळी होऊ शकते, त्यासाठी ती लगेच कुठल्या तरी बोलमध्ये काढून घ्यायची. तर अशा रीतीने आपली ही चटणी दोडक्याच्या शिरांची तयार आहे. तर अशा रीतीने ही झटपट तयार होणारी खमंग आणि खुसखुशीत दोडक्याच्या शिरांची चटणी तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही कदाचित करतही असाल, करत नसाल तर कशी केली ते बघा आणि करून पहा, खूप टेस्टी होते.